आता आपल्याला असे सगळे तळून घ्यायचे हे.
जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, कविता आणि शंभू गेलेले होते त्यांच्या मामाच्या घरी आणि आता आलेले 2-4 दिवस झाले. तर कसं वाटलं शंभू मामाच्या घरी गेल्यावर? करमलं नाही तुला दादा?
करमलं नाही त्याला,
हा, करमलं नाही का त्याला तिथं?
करमलं ना.
करमलं का? ते कोणाकडे जातच नसन बाई, आहे का नाही?
तो कोणाकडे जातच नव्हता. आहा.
आणि बघा, तर ते आलेले आजच आले, तर मग एकदम भारी वाटलं, कारण शंभू 2-4 दिवस होऊन गेला होता, आम्हाला करमतच नव्हतं. तर सोनपापडीचं चालू होतं फोनवर, शंभू तू कधी येतो कधी येतो.
शंभू नको कचवर कर.
सोनपापडी शंभू आलात भारी वाटलं ना तुला? तिला काही घेणं नाही.
शंभू खाली उतर आता. शंभू आणि सोनपापडी मस्तपैकी खेळणार आहे.
हां जा आता खेळायला जा.
जाय.
तर तुम्हाला माहीतच आहे आज काय आहे. तर आज आहे 31 म्हणजे 2024चा शेवटचा दिवस. आणि 31 म्हणल्यावर सगळ्यांचीच आता 31ची सेलिब्रेशनची तयारी चालूच असेल.
तर म्हणजे आम्हाला पण करायचीच होती आणि आजच आता आम्ही आणि शंभू पण आले होते. तर सगळ्यांचं म्हणणं होतं का आपण 2024च्या शेवटच्या दिवशी काहीतरी मज्जा करू. तर आता म्हणजे त्याचाच प्लॅन चालू आहे, काय करायचं काही नाही.
आणि ते तर झालंच. आणि सगळं खरं तर कसं होतं, 31 म्हणल्यावर शेवटचा दिवस म्हणल्यावर सगळ्यांना कसं राहतं, वर्षभर आपण किती बी काही जर केलं तर शेवटचा दिवस सगळ्यांच्या आठवणीतच राहतो. आणि 31चं सेलिब्रेशन करायचं म्हणल्यावर थोडंसं वेगळं काहीतरी जर केलं ना तर ते आठवणीत राहतं. आणि आज 2024चा शेवटचा दिवस आहे, तर मग आमचं दुपारी चालत असं बसलेलो होतो आम्ही, कारण मागच्या वर्षी 31चं सेलिब्रेशन आठवलं आम्हाला. तर म्हणलं बाई मागच्या वर्षी आपण 2023चं असं केलं होतं तसं केलं होतं. आज चालू होता विषय आमचा दुपारीच.
तर मागच्या वर्षी पण 2023ला शेवटच्या दिवशी एकदम मज्जा केली होती आणि त्या वर्षी शेवट मज्जा केली, पण एक वर्षभर मज्जाच झाली आमची. तर म्हणलं 2024ला पण एकदम शेवटच्या दिवशी मज्जा करू, कारण की 2025 वर्ष पण आपल्याला एकदम म्हणजे एकदम भारी जाईल.
आणि सगळ्यात मेन म्हणजे शेवटचा दिवस म्हणल्यावर एक दुःखाची बी गोष्ट आहे का चला बुवा आपण 2024ला गुड बाय करणार आहे.
खाली उतर.
आणि एक आनंदाची बी गोष्ट आहे का 2025मध्ये आपल्याला जायचं आहे, तर ती बी एक आनंद आहे. कारण मग 2025चा सगळ्या म्हणजे सुरुवातीचा दिवस आणि तिथून पुढचं सगळं वर्ष सगळ्यांसाठी चांगलं आणि भरभराटीचं जावं, ही बी आमची बी दोघींची प्रार्थना आहे. आणि सगळ्यांनी तीच प्रार्थना देवाकडे पण केली पाहिजे, कारण सुरुवातीचा जर दिवस चांगला जर झाला, असं एक म्हणणं आहे बरं का, तसं बाकी काही नाही राहत, पण म्हणते की पहिला दिवस जर चांगला गेला तर वर्षभर बी चांगलाच जातो.
तर आता म्हणजे आजचं शेवटचं तर एकदम भारी गेलेलाच आहे. दुपारपर्यंत भारी होता आणि दुपारच्या नंतरही भारी राहणार आहे.
हा
पण उद्या 1 जानेवारी आणि 2025 लागणार आहे. तर उद्या म्हणजे हॅपी न्यू इयर सगळ्यांचं.
मग
तर उद्या तर खरं म्हणजे मज्जाच होणार आहे, कारण की नवीन वर्षी सगळ्यांची मज्जाच राहत राहती.
हा. आणि सगळ्यात मेन 31 म्हणल्यावर आमच्या घरी पाहुणे येणार आहे, तर ते आम्ही तुम्हाला पुढं दाखवणारच आहे की आमच्या घरी कोण येणार आहे. आणि तर चला आता आमचं तेच तयारी चालू होती, आमचं दोघींचं पण आवरलं आता. आणि बाकी सगळं कामाची बी संध्याकाळचं थोडं थोडं आवरायचं चालूच आहे, कारण जनावरं वगैरे संध्याकाळीचं आवरावलं आता 4-5 वाजता. तर चला आता आम्ही बी आवरून घेतो आणि पाहुणे कोण येणार आहे आम्ही तुम्हाला ते आता लगेच दाखवणारच आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता, आहे की नाही?
चला चाल शंभू शंभू.
चला शंभू, चाल. तर बघा, आम्ही तुम्हाला सांगितलंच होतं की आमच्या घरी कोण येणार आहे म्हणून. आणि बघा, सोनपापडी गेली पळत आणि शंभू पण गेलेला आहे. अरे तुला नाही जायचं का? नाही बाई, तिकडंच उतरून दिलं का पाहुण्यांना?
कमून
तेव्हा आहे ना सगळे सगळे रडत गेले सोनपापडी आणि ते बरं रिटर्न आले.
डिस्कोल नाही आणलं वाटतं.
डिस्को नाही आले. पवन दादा आणि आपल्या ताई आलेले आहे. आई पप्पांनी त्यांना तिकडे रोडवरच उतरून दिलं मम्मी, डबल रिटर्न घरी गेले.
पप्पा गेले वापस.
पाच शंभू काय गेला पळत. हा हा, पवन दादा आले बघा. पवन दादा, काय झालं शंभूला?
काय
अरे जा कोणतर पिशवी घ्यायला जा. अरे कोणतर पिशवी घ्यायला जा पटकन. जड पैसे काय आहे?
किती घ्यायला गेला असतो ना.
सांगितल्यावर गेला बाई पळत. हा पप्पांनी तेच कोण सोडलं तुम्हाला?
पप्पा तिकडे जायचं.
हा का, लय उशीर आल्या हो. आम्ही सारे सकाळची वाट पाहू राहिलो तुमची.
जेवण चालू काय?
हा इकडे यांचं चालू आहे जेवण.
जेवण चालू आहे.
तुम्ही तर लय लवकर उठले हो पिशी घ्यायला. हा आबा तर लय लवकर उठले म्हणलं पिशी घ्यायला, आणि आताशी विचारू राहिले का? हा
सोनपापडे आण शेव इकडे चाल.
ऐ आज 31 आहे काय मग भारी ना. पवन सुट्टी होती आज, बरं आहे मग काय. डिस्कोल नाही आला गाडी तुम्ही?
दिसकून आला आता.
बस नाही आल्या
डिस्को रडायच नाही का आता?
चल ना मग ये नाही का?
शाळेत त्याला
आज काय नियोजन आहे?
आज का? ओळखा बरं काय आहे?
काय आता काही कळणार नाही मला तर.
आता
बटाटे उकडून ठेवले ना.
बटाट्याची भाजी आहे काय मग?
थोडं काही तर हा म्हणलं बटाट्याची भाजी चपात्या करावं आज 31च बरं राहील आहे की नाही?
तुम्ही सकाळपासून चालू होतं ना काहीतरी करायचं म्हणे.
हे काय आता बटाट्याची भाजी न चपात्या करू ना मस्त आहे की नाही?
नाही तर मग भाकरी करताय.
जमन ना मग, त्याला काय होतं सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी.
हा जमन ना,
मग सगळेजण वेगळं काही करते, आपण बाजरीच्या भाकरी न बटाट्याची भाजी बनवू आहे की नाही? जमन ना
जमन जमन, काय अडचण नाही ना.
ते म्हणते मी गावात चाललो होतो, गावात जाता जाता थांबून घेतलं.
मग काय. हा अरे शंभू करा मी ते बटाटा मी तुला देते.
शंभू करा मी.
आबाला खरं जायचं बरं का आज गावात, लय फोन येत होते आबाचे मित्राचे, मग काही जमलं नाही आबाला ऐक नाही.
त्यांना सकाळपासून सांगू राहिलो घरी काही तर चांगलं करावं लागेल आणि कसं काय गावात मग.
काय नियोजन मग?
ताईन त्या पण आलेले आता चांगलंच होऊन द्यावं लागल.
काहीतरी होऊन द्या ना मग.
हा मग आता हे काय तेच चालू आहे ना. भाई शंभू गरम आहे ना रे.
बाप शंभू गरम आहे ते, गरम.
आज आम्ही मस्त असं ब्रेड वड्याचा बेत आहे आमचा.
आज आता पवन आणि तई पण आलेलं आहे.
थांब थांब, मी तुला सोलून देते दादू.
तर 2024चा शेवटचा दिवस होतं, तर म्हणलं चांगलं कसं असं मस्तपैकी काहीतरी बनवू.
चाल पण शेवट मग जर शिक काहीतरी रसा बिसाच होऊन द्याला दादा.
आज मंगळवार,
रशाला वार आहे ना, वार आहे ना, आपली तर चालत नाही ना,
हा.
रसाला आपली तर कुठं काय कोण खाता भो.
नाही.
मग
आपली तर चालत नाही ना.
आता जे खाणारे आहे ते नाही तर खातच असन, पण आपलीच नाही चालत. आपले तर हेच बरं आहे, आपल्याला हेच चांगलं आहे. मग थोडस वेगळं काहीतरी.
बरं आहे बरं आहे, करा मग काय.
हा तर पहा आपला मस्त आज असा ब्रेड वडाचा बेत आहे आणि त्यासाठी बघा मी कांदा बी कापून घेतला. तर कविता चालू तिकडे बटाटे सोलून घ्यायचं काम, कारण अगोदर उकडून घेतले होते थोडस, म्हणजे अगोदरच उकडायला टाकलेले होते. लाईट आलेली होती मग शेगडीवर कुकरमध्ये. तर एक दोन शिट्ट्यामध्ये म्हणजे एका शिट्टीतच बटाटे चांगले एकदम शिजून जातात. पण मग भाजी जर करायची असली तर एका शिट्टीत जमून जातं. पण मग आता आपल्याला चटणी बनवायची, थोडीशी जास्त शिजले पाहिजे, त्यासाठी दोन शिट्ट्या कुकरच्या होऊन दिल्या. आणि अरे खाली काड्या पाहिजे डुबू.
कडी लागेल शंभू, कडी लागेल खाली जखड्यान तुला, जखड्यान.
तर आपली कढाई पण चांगली तापलेली होती आणि आपल्याला बटाटे चटणी ब्रेड वड्यासाठी बनवून घ्यायची आहे. तर बघा मी 4-5 मोठे कांदे घेतलेले होते. शंभू त्या काडीवर पाय नको देऊ बरं का तू. तर जास्त कांदे घेतले ना तर मग चटणी ना भारी लागती कांद्यानी. आणि चांगला असा आपल्याला लाल जरद असा कांदा परतून द्यायचा आहे. आणि आपण जेवढा भाजीला कांदा परतून घेतो का त्याच्यापेक्षा जास्त असा एकदम मुलायम होऊन द्यायचा, बारीक असा नरम. कारण मग चटणीमध्ये ना म्हणजे आपण थोडासा कांदा जर असा थोडासा जास्त जर तसाच ठेवला ना तर मग ब्रेड वड्यामध्ये लागत होतो असा दाताखाली. तर एकदम नरम झाला पाहिजे आपला कांदा.
तर आता बटाटे चटणीसाठी आपल्याला मसाला काढायचा होता आणि लसूण आणि मिरच्या चांगल्या म्हणजे थोडे जास्त घालायचे, कारण की ब्रेड वडा थोडासा चरचरीत पण झाला पाहिजे. आणि बटाटे चटणी जर एकदम मस्त झाली ना, लसूण आणि मिरची अशी भरला आधी.
तर आता 2-3 दिवस झाले तेव्हा गेली होती कविता, आणि तुम्ही तिथं तिथलं म्हणजे तिनं तिकडे गेल्याच नंतर मी व्हिडिओ काढला तर तुम्ही तो बघितलाच असाल. तर जमला कविता मग व्हिडिओ आहे की नाही?
व्हिडिओ जमला ना.
शंभू तर काही करून देत सांग तिथं तुला.
ब्लॉग आणि व्हिडिओ मध्ये शंभून म्हणजे काही त्रास नाही दिला का. आपण रेसिपी व्हिडिओ काढायचा आणि शंभूला रडत होता.
हा ना, आणि सगळं नवीन होतं ना ग तिथं,
हा, आणि सगळं नवीन होतं आणि व्हिडिओ काढणारे पण नवीन होते, त्याच्यामुळे मग टाइम झाला.
व्हिडिओ काढणार नवीन होते मग तेच ना.
रेसिपी बनायला टाइम झाला, लवकर लागलो पण मग लई टाइम झाला.
हा ना, कसं नवीन ठिकाणी थोडस वेगळंच राहतं तर मग हा.
हा, आणि ते एक तर गावामध्ये पण आहे आणि
आणि आपल्या घरी कसं राहतं आपल्याला म्हणजे आपण साधं म्हणजे सहज 5-10 मिनिटात व्हिडिओ बनवतो, कसं दुसरीकडं.
हा खरं खास लई दिवसापासून त्यांना पण म्हणजे ते म्हणे दीदीच्या हाताने चिकन खायचं, आणि आपली तर असं काही चालत नाही ना, आपण करत नाही.
हा,
हो बाई,
आणि तुझं लग्न झालं पण तू अजून नव्हतं खाल्लं ना?
अजून नव्हतं खाल्लं, पण मग त्या दिवशी चिकन बनवलं, मग त्या दिवशी मम्मी त्यांनी बळबळ खायलाच लावलं.
हा ना मग बरं, मग एखाद दिवशी काय होतं
आता आपली तर पण खात नाही ना, आपली तर म्हणजे असं देवीमुळे काही चालतच नाही.
तेच ना मग.
तर आता एका ताटामध्ये मसाला पण काढला, लसूण, मीठ आणि मिरच्या आणि जिरे घेतलेले. जिरे जर घातले ना तर बटाटे चटणी एकच नंबर होती. तर एकदा सगळा मसाला बारीक करून घ्यायचा आहे.
तर कविताचं तिकडं आता मसाला ते कुठून उस्तवर आहे ना, माझं इकडं मी कांदा टाकला तो बी परतला आणि हे बटाटे आहे का सोलून पण झाले. आणि चटणीसाठी आपल्याला बटाट्याची एकदम बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहे. तर आता चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर फोडणीसाठी जिरे मोहरी पण टाकून घेणार मी. तर जिरे मोहरी पण टाकली आणि काही थोडीशी कोथिंबीर. आता काही हिरवी कोथिंबीर नव्हती, चांगली ताजी नव्हती, थोडीशी होती. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची आपल्याला.
त्याच्यानंतर हा मसाला टाका बारीक झालेला.
हा हळद परतून घेते जशी कोथिंबीर आणि
खलबत्त्यामध्ये एकदम बारीक केलं लसूण मिरची ते.
हा तर हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि बटाट्याची चटणी जर बनवत असला ना तर मिरची ते एकदा चांगलं परतून घ्यायचं. बटाटे टाकल्याच नंतर मिरची त्यामध्ये परतल्या जात नाही, म्हणून सुरुवातीलाच परतून घ्यायची चांगली.
आणि बटाटे कसे गोड राहत थोडेसे, त्याच्यामुळे मग मिरचीचा वापर जास्त करायचा.
तरतरीत झाली पाहिजे.
काय नाही शंभू मोबाईल झाकण नाही.
तर कांदा टाकून घेतल्याच नंतर जेवढं आपण ताटात मीठ टाकून घेतलेलं होतं काढून बाजूला, तर ते पण टाकून दिलेलं आहे आता.
काही मसाल्यामध्ये काढलेलं होतं काही याच्यात टाकलं का?
हा ना, मग तेच ना. आणि त्यानंतर आपल्याला लगेच जे बटाटे आपण बारीक केले ते टाकून घ्यायचे. शंभू काय चाललं?
तर आता बटाटे टाकून आपल्या चटणी पण चांगली परतून घ्यायची आहे. कांदा ते सगळं टाकून झालं होतं आणि आता बटाटे चटणी चांगली परतून घ्यायची.
आणि मिरचीचा आपण जास्त वापर करायचा, कारण बटाटे चटणीमध्ये थोडंसं चरचरीत असलं तरच आपले ब्रेड वडे चांगले लागतील. आणि 5 मिनिटं अशी चांगली परतून घ्यायची आपल्याला. तर आता चटणी पण बनवून घेतली आणि हे बघा ताटात पण काढून घेतली, कारण ती गार करण्यासाठी ठेवावं लागती. तर मी एका ताटात गार करायला पण ठेवलेली आहे आणि कढई आणली घसून, कारण आज आपल्याला ब्रेड वडे तळून घ्यायचे होते. तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकावं लागणार आहे आता. तर मी आता तेल टाकून घेते त्याच्यामध्ये. तर आता तेल पण टाकलं आणि आपल्याला आहे ना तेल चांगलं उकळून घ्यायचंय, म्हणजे चांगलं गरम होऊन द्यायचं, कारण आता ब्रेड वड्यासाठी लगेच आता आपण बाकीची पण तयारी करूनच घेणार आहे.
तर तेल पण टाकून घेतलं आणि आता तेल मस्त आपलं गरम होऊ राहिलं, जाळ पण भरपूर घालून दिलेला आहे. तर तोपर्यंत आता आपण ब्रेड वड्याची तयारी करायची होती आपल्याला. आणि हे बघा, मी एका छोट्या म्हणजे डब्यामध्ये पीठ घेतलेलं आहे डाळीचं बरं का. तर डाळीचं पीठ घ्यायचं एवढंसं आणि आपल्याला जेवढे म्हणजे वडे बनवायचे तर त्यासाठी हे बघा थोडासा ओवा घेऊ राहील मी. तर थोडासा असं चिमूटभर ओवा टाकायचा आणि वडे आपले चांगले मस्त फुगायसाठी थोडासा नॉर्मल असा सोडा टाकायचा. तर हे बघा थोडासा चिमूटभर टाकायचा, म्हणजे हातात थोडासा जास्त पडला. आणि त्यामध्ये का थोडीशी चवीसाठी आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर बघा थोडीशी टाकायची, कारण आपण मिरची आपली जी बटाटे चटणी ती भरपूर अशी बनवून घेतलेली आहे तिखट. आणि त्यानंतर थोडीशी नॉर्मल अशी हळद टाकायची, नॉर्मल काहीतरी, आणि सगळं मिक्स करून घ्यायचं हे. तर हे आपल्याला मीठ मिरची ते आणि थोडंसं नॉर्मल मीठ राहील त्यात टाकायचं. तर मीठ टाकल्याने आणि मिरची टाकल्याने काय होईल, थोडंसं नॉर्मल टाकायचं, कारण आपण अगोदर चटणीमध्ये भरपूर सगळं साहित्य टाकलेले आहे. पण मग जे ब्रेडसाठी आपण वरून जे आपला हे येणार आहे ना पिठाचं लेअर, तर ती बी चवदार लागायसाठी हे बघा. तर आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना का मिक्स करून घ्यायचं आणि जास्त असं पातळ नाही बनवायचं आणि एकदम घट्ट पण नाही बनवायचं. तर तुम्हाला दाखवते मी आता कसं बनवणार आहे. तर बघा आपण पाणी टाकून आणि एकदम असं जे पीठ आहे ते सगळं व्यवस्थित असं हे करून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जास्त असं जे पीठ आहे का ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग जो सोडा ते टाकेल राहतं ना त्याच्यामुळे चांगले फुगत येत आपले वडे. तर हे बघा, आणि जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट्ट पण नाहीये, जसं आपल्या म्हणजे ब्रेडला चिटकन इतकं असं थोडंसं ठेवायचं, जास्त पातळ बी नाही ठेवायचं. जास्त जर पातळ केलं ना तर मग ते असं चिटकत नाही वड्याला.
तर पहा आता आपलं म्हणजे जे ब्रेड वड्यासाठी आपण पीठ लावत होतो ते पण ताईनं काढून ठेवलेलं आहे. आणि बटाटे चटणी पण आपली एकदम गार झालेली आहे, कारण की ब्रेड वड्याला आहे ना तर चटणी एकदम गार करून घ्यावी लागती. आता लगेच ब्रेड पण घेतलेले आहे. तर चटणी आपल्याला एकदा ब्रेडवरती भरून घ्यायची चांगली. तर एकदा सगळं ब्रेड घेतलं मी आणि पूर्ण त्याला चटणी लावून घ्यायची चांगली, कारण की ब्रेड खाताना पण नुसतं जरा खाल्लं तरी पण एकदम चव लागली पाहिजे चटणीची. तर सगळ्या साईडनं चटणी भरून घेणार आहे. तर पहा खालच्या बेडला कशी पूर्ण चटणी लावून घेतलेली आहे आणि वरचा जो बेड आहे का तो आपल्याला वरून ठेवून आणि आज थोडासा दाबून आणि आल्लाद हाताने त्रिकोण भाग कापून घ्यायचा आहे. तर एकदम म्हणजे थोडासा दमणी कापून घ्यायचं, कारण ते म्हणजे व्यवस्थित कापले गेला पाहिजे.
तर पहा, आपल्या बेडचे दोन मस्त त्रिकोण भाग पण झालेले आहे. तर अशीच सगळे आपल्याला बेड बनवून घ्यायचे. तर पहा, आता आपलं तेल पण चांगलं तापलं होतं आणि ताई बसलेलं आहे आपल्या तळायला. ताईला नाही म्हणत होतं, पण ताई म्हणे मी तळीते म्हणे. तर आपले बेड पण चालू होते करायचं. तर आता ताई लगेच तळून घेणार आहे. तेल तापलं ना ताई चांगलं?
हा, तेल तापलं ना.
तर पिठामध्ये आपल्याला चांगला बुडून घ्यायचा बेडवडा आणि त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये सोडायचा आहे. दोन दोन सोडायचे ना ते?
हा, दोन दोन.
पीठ असंच लागत ना?
हा.
झाले आलेले पण तुम्ही काढायला. तर आता माझ्या चालू होतं बेड असे भरून आणि कापून ठेवायचे आणि ताईचं तिकडे चालू होतं तळायचं काम. तर ताईनं दोन बेड पण टाकले ते कढईमध्ये. ते पहा, एकदम मस्तपैकी कलर पण आलेला आहे. झाले असेल ते आता?
हा, थोडे बाकी आहे.
थोडे बाकी का?
हा.
तर सगळे बेड आपल्याला असे मस्त तळून घ्यायचे. काय काम चालू आहे तुमचं आता?
काम हेच हरभरे ते करायचे.
हरभरा ते करायचे का?
हा. तुमचे?
आमच्या आता बाकी काम आवरले. आता हे तुरीन तेच नीट करायचे ना.
हा ना, मग काही काम नसतील ना.
उद्या तुरी जोडावं लागल.
हा ना.
हा, बाकी काही काम नाही मग आता.
हा ना. हम्म. तुम्ही चुल्यावरच करता का स्वयंपाक?
हा बाई, चुलीवरच करतो. भारी वाटत ना बाहेर.
हा, हवाशीर.
चुलीला आवाज सोय नाही बरं का, पण मग करतो बाहेरच.
हा. हा ना. आता आपल्याला असे सगळे तळून घ्यायचे. हे वास किती छान येतोय ना.
वास किती मस्त येतोय. आणि तरी पण ताजी ताजी कोथिंबीर नव्हती बरं का.
हा. हा ना.
कोथिंबीर असल्यावर लय मस्त लागते.
हम्म. मेन चटणी राहते ना.
हा, चटणी जर चरचरीत आणि मस्त झाली ना तर बेडवडा पण खायला एकदम भारी लागतो.
हा.
तर बघा, आता सगळेजण जेवायला पण बसलेले इकडं.
आणि इकडं आपली पलटण बसलेली पा. सोनपापडी, वडा कसा झाला बाई?
भारी.
भारी. खाल्ला का पण तू? पवन दादा, पवन दादा काय वरच नाही पाहिजे हो. वडा चांगला झाला का नाही? शंभू, तू खाल्ला का? ते पाय कस पोरा. दीदीच काय चालू आहे का दीदी? खाल्ला का वडा? ताई, तुम्ही नाही बसले अजून?
आपण बसू ना आता.
हा हा.
खाय ना हातात मग दोन खाय.
तर बघा इकडं आबान ते बसलेले, इकडं पप्पा आहे. तर या सगळेजण मस्त ब्रेड वडा खायला. मस्त आज 31ची पार्टी चालू आहे आमची.
कस काय आलं वडा म्हणतोय?
चांगलं झालं ना.
छान झाला का?
हम्म.
अरे दोघी लयच भेड्या हो.
भुका लागल्या आम्हाला.
काही म्हणा ना.
तीन केलंय, भुका लागला त्यांना.
मग या सगळेजण मस्त वडा खायला, ब्रेड वडा.
असं काही. मम्मीला आवडला का नाही का?
आवडा मग.
छान झाला का?
चांगलं झालं.
तर आमचं 31चं नियोजन तुम्हाला कसं वाटलं आणि ते पण आम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण 31ला काय केलं ते बी आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.